एकदा चोरड्या मैदान इतिहास घडवला, कसं वाटतंय आज नियोजन?
आनंद वाटतो.
आज आनंदामध्ये पुन्हा एकदा आज खरोखर गाडी सीमेला खटाखट लढत झाली. काय नियोजनात होतं आज?
आज करून ठरवूनच आलो होतो, एक नंबर करायचा आणि चोराड्या मैदानामध्ये हॅट्रिक करून जायचं.
हॅट्रिक आज खरोखर हॅट्रिक केली आणि बबलू चाची तुफानी गाडी मारली. बबलू चाच्याबद्दल काय सांगशील?
बबलू म्हणजे आपला हक्काचा माणूस आहे आणि बबलूचा गाडी हाणतो हाणतो.
आता दोन मैदान टॉप आलेत, पुसेगावचं मैदान, वडकीचं मैदान. कसं नियोजन असणार आज, कशी तयारी असणार तुमची?
चांगलं नियोजन असेल, चांगलं तयारी असेल.
आज इथनं पुढं आता आपला बकासूर किती दिवसांना दिसेल? काय नाही काय तर वडकीच्या मैदान डायरेक्ट दिसेल का त्याच्या आधी वर दिसेल?
नाही, आधी भरपूर मैदान, अजून 4-5 मैदान आहे वडकीचं.
4-5 मध्ये का तर बकासूरला एक गॅप देऊन चालत नाही.
हो, नाही, आता बैलाच्या पत्र्या काढल्या त्यामुळे काय विषय नाही.
त्याविषयी नाही. आणि खरोखर आज सीमेला लढत झाली, काटाकोर लढत झाली. तुम्हाला खालनं तुम्ही येताना कसं वाटत होतं, तुम्हाला काय झाले नेमके?
तो पण बैल आपला आहे, कारण का वादळ काय लोकांचा बैल आपलाच बैल आहे आणि आनंद तारेकर आपल्या जवळचे नाही का, त्यामुळे भावा भावात एक लढत झाली, कारण का ती बी गाडी आमची चांगली पळते.
आज मैत्रीपूर्व लढत झाली आणि आज खरोखर ती बी गाडी चांगली पळाली. आज सगळे मैत्रीपूर्व, आज सगळ्यांच्या नजरा होत्या तुमच्या गाडी. आज चांगल्या सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या सेमीत, पण ज्याचं नशीब आहे त्याला आज फायनल आज स्वराज घेतला ना. आज आपल्या बकासूरनं पुन्हा एकदा इतिहास गेला, पुन्हा एकदा स्वराजमध्ये हॅट्रिक केली. कसं सांगशील, आज तुमचे एवढं फॅन लोक आता अख्खं महाराष्ट्र घराघरात आपल्या बकासूरला देव मानलं जातं आणि काय सांगशील फॅन लोकच्या घरच्याच नाही?
नाही, बैलच त्यांचा सगळ्यांचा, त्यामुळे त्यांचं बी बकासूरवरती खूप प्रेम आहे.
आज मोहिशील दिलदार, माझा दिलदार राजा आहे. कुठल्याही लहान मनापासून तुम्ही कुठल्याही पोराला बकासूर बसत जाऊ नको म्हणत नाही, पण सगळ्यांनी तुम्ही सेल्फी इल्फी फोटो बिटो करा, ही तुमची खरी ओळख आहे. आज तुम्ही शून्यापासून आज बकासूर आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं नाव केलंय. मोहिशेट, आज तुमच्याबद्दल आमची आज ओळख झाली का तर मोहिशेट कुणाला माहित नव्हतं मोहिशेट कोण आहे. त्या बकासूरनं, एवढ्या मोठ्या बकासूरनं आज मोहिशेट आसमानवर पोहोचले. कसं वाटतंय बकासूर बद्दल काय?
खूप आनंद वाटतो, कारण का जे काय आहे ते सगळं बकासूरमुळे आहे.
आज येत आहे बकासूर मुळे आहे आणि हॅट्रिक केली चोराडी मैदानात. चोराडी फाटी कशी वाटते, मी कधी विसरू शकशील का फाटी?
नाही, फाटी एक नंबर आहे, चांगली वाटते.
आज खरोखर आज फाटी अतिशय सुंदर बनवली. आज पक्ष तुम्ही बघू शकता, सगळे फॅन लोक आहेत, मामा आहेत सगळे. दोन शब्द आपल्या चॅनलबद्दल मोहित तुमचा मनापासून मनापासून धन्यवाद.